जिवनाचा प्रवास ही माझी कविता. <clears throat> जिवनाचा प्रवास असाच असतो. जिवनाचा प्रवास असाच असतो. कधी आपल्या माणसापासून सुरू होतो तर कधी आपल्याच माणसापासून संपून जातो. जिवनाचा प्रवास असाच असतो. जिवनाचा प्रवास असाच असतो. कधी आपल्या माणसाच्या प्रेमात तर कधी आपल्या माणसाच्या विरहात विरहित होतो. कधी आपल्या माणसाच्या प्रेमात गुरफटून पडतो तर कधी आपल्याच माणसाच्या विरहात विरहित होतो. जिवनाचा प्रवास असाच असतो. जिवनाचा प्रवास असाच असतो. कधी काट्याकुट्यांच्या डोंगराळ रस्त्याने तर कधी तुरळक घरे असलेल्या डोंगर कपारीतून अनोख्या परंतु मानवतावादी नात्यात बंदिस्त होऊन आपलासा होतो. जिवनाचा प्रवास असाच असतो. जिवनाचा प्रवास असाच असतो. कधी दगडासोबत राहून तर कधी गारगोटी संगे विलीन होऊन, कधी दगडासंगे राहून तर कधी गारगोटी संगे विलीन होऊन तो पार पाडावाच लागतो. जिवनाचा प्रवास असाच असतो. कधी प्रेमाच्या सपाट रस्त्यात तर कधी दुःखाच्या उंच डोंगर कपाऱ्यावरून तो खाली उतरत असतो. जिवनाचा प्रवास असाच असतो. जिवनाचा प्रवास असाच असतो. कधी सगळ्यांना सोबत घेऊन, कधी एकटाच चालून तो संपवावा लागतो. जिवनाचा प्रवास असाच असतो. जिवनाचा प्रवास असाच असतो. कधी पथदर्शक बनून तर कधी चुपचाप बसून छातीवर दगड ठेवून तो पार करावाच लागतो. जिवनाचा प्रवास असाच असतो. या प्रवासात कुणी स्वार्थी भेटतो तर कुणी निस्वार्थी भेटतो. आपल्यावर असीम प्रेम करतो, माया करतो. जिवनाचा प्रवास हा असाच असतो. कधी हसत हसत तर कधी रडत रडतही तो पार करावाच लागतो. जिवनाचा प्रवास हा असाच असतो. कधी आपलाच माणूस आपलाच नसतो, आपला असला तरी परका असल्याचा भास भासतो आणि जिवनाचा प्रवास असाच असतो. खोट्या सामाजिक बंधनात तो बंदिस्त असतो. मन मारून जगण्यात तो पटाईत असतो. जिवनाचा प्रवास हा असाच असतो. जिवनाचा प्रवास हा असाच असतो. जिवनाचा प्रवास हा असाच असतो.